शिवरायांच्या गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या वारसा यादीत मिळालेलं स्थान टिकवण्यासाठी आणि हा वारसा जपण्यासाठी जनतेने हातभार लावावा, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत आवाहन. छत्रपती शिवरायांचा लोककल्याणाचा आणि स्वराज्य बांधणीचा विचार युनेस्कोने अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून मान्य केला, मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षांवर हल्ला करणाऱ्याला पोलिसांनी अटक केली असून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. सर्व महानगरपालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामं तातडीने हटवण्याचे सर्व महापालिका आयुक्तांना आदेश, पदपथावरील अतिक्रमणही दूर करणार, एकनाथ शिंदे यांची ग्वाही. अस्थिर जागतिक परिस्थितीत भारत चीन यांच्यातल्या संबंधात सातत्याने होत असलेली सुधारणा विशेष महत्त्वाची, चीनच्या उपराष्ट्रपतींसोबत झालेल्या चर्चेत जयशंकर यांचं प्रतिपादन. ॲक्सिओम 4 मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात गेलेल्या भारताच्या शुभांशु शुक्लांसह 4 अंतराळवीरांचा परतीचा प्रवास काही क्षणात होणार सुरू. आणि अँडरसन तेंडुलकर मालिकेतील तिसऱ्या कसोटी सामन्याच्या दुसऱ्या डावात भारताची फलंदाजी ढेपाळली.